नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे गोरखगडला. अचानक भयानक प्लॅन झाला आहे. सकाळचे वाजले होते सात, सात वाजता घराच्या बाहेर पडले आहे. पाऊस पडलेला लागला होता, विरारमधून निघालो आहे. आमचे माझ्यासोबत अजिंक्य पाष्टे आणि बाबू आहे आणि मयू आहे. आम्ही चौघजण आलो आहे, बाईक राईड करतो आहे. हे बघा, ही गाडी आहे. पा दोघंजण पाठीमागे थांबले आहेत, अजून ते येत आहेत, त्यांची वाट बघतोय. हा सुंदर असा रोड आहे, चाललाय बघा. सुंदर असा निसर्ग, एकदम हिरवा हिरवा गार झालं, एकदम भारी वाटतं, एकदम वाटतं फिलिंग गावाला आलं असं वाटतंय. पण इकडे बिल्डिंग आहेत. <laughs> गाडी घेऊन झाले पंधरा दिवस आणि हा आता अनबॉक्सिंग करतोय गाडीची.
यार बरोबर दिसत नव्हतं रे.
<laughs> सर्व का- कागद सर्व काढले, गाडीची अनबॉक्सिंग करतोय. पेपर आहे, नाव ठेवायचं गाडीचं बाकी आहे.
नाही बारसं पण नाही झालं अजून, येडे असं ठीक आहे, बारसं बघितलं अजून मी गाडीचं.
गाडीचं नाव काय ठेवायचं सांगा लवकर. गाडीचं नाव नाही, बारसं नाही, काय नाही. गाडीची अवस्था बघा आले. पाऊस होता सकाळी,
दोन वेळा सर्व्हिसिंग केलं, दोन वेळा सर्व्हिसिंग म्हणजे बघ वॉशिंग केले,
धुतले, वॉशिंग केले बोल गाडी.
वॉश करून, तरी पण बघ ना काय झालं. अरे यार ते आतमध्ये मला बघवत नाही यार, बघवत नाही.
यो आता आमची आता आमची ही रायडर पार्टनर होणार आहे आणि मी आज पहिला राईड, पहिली राईड आहे गाडीवरून आमची, तो पण गोरखगड. जायचं होतं कुठे जायचं होतं आपल्याला? जायचं कुठे जायचं होता? कुठला किल्ला करायचा होता? पहिला Raigad करायचा होता.
नुसार आपला राज्याभिषेक
राज्याभिषेक
पण काही कारणास्तव नाही झालं, पण मग त्याच्यामुळे आपण आता चाललोय सरसगडला. पण पहिला Trek, पहिला Trekच करणार
पहिला Trek, नवीन गाडी आणि नवीन ड्रायव्हर.
आधी एम टी.
ड्रायव्हर <laughs> सुद्धा नवीन आहे आपल्याकडे आज.
चल चल
आणि दोन शेर आलेले आहेत, हे बघा, आपले दोन पार्टनर आलेत रायडर. हे दोघं जण आले ते बघा, त्यांची ओळख करून देतोय बघा. हे दोन रायडर आहेत, हे लोळून बिलून आले ते बघा, ते लोळले पिले जरा हे बघा. सुंदर आपली लाल परी गेलेली आहे. गोरखगडला चाललो आपण, गोरखगडला. सुंदर अशी राईड. दोघं दोघं पण हेल्मेट घेऊन आहे आणि आम्ही एकच हेल्मेट घेऊन फिरतोय.
चल चल.
चला आपण आता राईड चालू करूया, भेटूया पुढे.
गोरखगडावर येण्यासाठी मुंबईकरांनी कल्याण मार्गे मुरबाडला तर पुणेकरांनी कर्जत मार्गे मुरबाडला यावे. मुरबाडहून म्हाळसा या फाट्यामार्गे दशई गावात यावे. तेथून देहेरीपर्यंत खाजगी जीप अथवा एस टीची सेवा उपलब्ध आहे. देहेरी गावातून समोरच दोन सुलके दिसतात. लहान सुलका मच्छिंद्रगडाचा तर मोठा सुलका गोरखगडाचा आहे. गावातील विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात मुक्काम करता येतो. मंदिराच्या मागच्या बाजूने जंगलात जाणारी पायवाट दीड ते दोन तासात गोरखगडाच्या कातलात खोदलेल्या दरवाजापाशी येऊन जाते. या वाटेने गड गाठण्यास दोन तास पुरतात.
या मंडळी नाश्ता करायला. Trek अजून ला Trek ला गेलोय नाही, गड बघितलंय पण नाही, आणि त्याच्यात नाश्ता. याला भूक लागली आहे बघा, याला याला भूक लागली.
दुपारच्या आम्ही
माझ्या मित्रांनो फायनली येऊन पोचलोय गडाच्या पायथ्याजवळ, म्हणजे अजून लांबच आहे आम्ही थोडा. इथून जो समोरचा आपला गोरखगड दिसतोय ना आणि डोंगर रांगा दिसत ना, बाप लाभ जबाब एक नंबर आहे. असं इथून बघूया ना, इथं थांबूसं मन झालं थांबायचं, एकदम भारी. तुम्हाला दाखवतोय बघा समोर बघा, सुंदर असा दृश्य झालं हे बघा, आणि मन एकदम अगदी प्रसन्न. हे शेती आहे, हे भात आहे, हे बघा हे भात आहे. तुलईजवळ थांबलोय, तुलईजवळ आपल्याला समोर दिसतोय तो आपला गोरखगड. हे बघा एकदम धुक्याने भरलेला सुंदर असा, खूप भारी असं वाटतं बघा. म्हणून आम्ही सह्याद्रीत फिरायला येतो. आणि ही शेती आहे, हे बघा भात आहे, हे लावले ते भात. सुंदर असा नजारा, ह्या नजारामध्ये एकदम भारी वाटते, मन प्रसन्न. फुल राणी अजूची बारसा नाही झालाय, लवकरच बारसा होणार आहे.
फुलराणी अजून बारसा नाही झाला मेले.
कुठे जाऊन करूया? Raigad जाऊन बारसा करूया.
नाही नाही बारा दिवसानंतर.
बारा दिवसांना काय काय करताय भाऊ? तुला काय वाटतं नाव ठेवायचं आहे?
मला तर काय
हे बघा बॅगा टाकून कुठे बसले. इथून जायस जाऊसं वाटत नाही पुढे, पण तिथे आपल्याला जायचं आहे त्या गडावरती, गोरखगड. हे आहे आमच्या कोकणचा शेती, म्हणजे हे भात आहे, भात भात तेवढे मोठं झालं बघा. आणि असं एवढं वाटते ना गारगार बघा कसं वाटतं, एकदम भारी ना, सुंदर असा कोकणात असं वाटतं गावी आलोय, गावच आहे आपण. भारी आहे शेती बघा कसली बनवले, इथे आहे तिथे आहे, हा एक आहे भात, भात पेरलाय, अजून लावणी बाकी आहे. वातावरण बघा एकदम भारी, नादच नाही. हा समोर दिसतो आपल्याला तो किल्ला आहे गोरखगड, सुलका एकदम दिसतोय. आणि हा एक गाव, म्हणजे पायथ्याशी आलोय, अजून जायचंय पुढे आपल्याला.
ताईंची व्हिडिओ घे.
सुंदर असा व्ह्यू समोर दिसतात दोनशे पण सुंदर असा क्लायमेट बघा. बच्ची के दिल में. अरे आहे भाई, आता बंदी गाडी होत नाही. भाई ड्रायव्हर आहे आपला, हेवी नाही आहे. होता भाई, सुंदर असा क्लायमेट, नादच नाही, कडक.
हा बघा आला अजिंक्य पाष्टे आणि संतोष पाष्टे. फायनली आपण येऊन पोहोचलोय गोरखगडच्या बेस्ट विलेजला. म्हणजे खाली पायथ्याजवळ आलोय आणि हा खाली हॉटेल आहे. प्रवेशद्वार जवळ आपण आता गाडी पार्किंग करून नंतर वरती जाऊया. फायनली आलोय गोरखगडच्या प्रवेशद्वाराजवळ आलोय आणि हे आपले समोर प्रवेशद्वार. आता आपण या प्रवेशद्वारामधून एंट्री करतोय. चला प्रवेशद्वारामधून एंट्री करतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुंदर असं अजूनपर्यंत पायऱ्या आहेत. चला Trek चालू केला आपण आता. आणि ते एक मंदिर आहे वरती, इथे लग्न सुद्धा होतात. आज एक लग्न आहे इथे वरती, चला बघूया.
जेवून जाऊया, जेवून जाऊया, जेवून जाऊया.
जेवायला भेटेल जेवण जाऊया, लग्न आहे वरती. चला आपला Trek चालू झालाय आज. संतोष पाष्टे आणि मयूर मयूर महेश घाणेकर
महेश घाणेकर फर्स्ट टाइम आमच्यासोबत Trek आहे, म्हणजे त्याच्या आयुष्यातला पहिला Trek आहे त्याचा हा.
आयुष्यातला पहिला Trek आहे आमच्यासोबत. आणि सकाळ सकाळ लोळल्यामुळे त्याला धन्यवाद, मंडळ आभारी.
पहिलं पहिलं उद्घाटन झालंय
समोर आता आपण समोर आहे मंदिर. चला गोरखनाथचं मंदिर आहे, नंदी महाराज.
गोरखनाथ, गोरखनाथ बरोबर.
आता आपण आलोय गोरखनाथाचं दर्शन घ्यायला. हे गोरखनाथाचं मंदिर आहे, गोरखनाथाचं मंदिर आहे. आणि त्याच्यासमोर विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे, विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे. हे बघा सुंदर असे मूर्त्या. बाहेरच आपला गणपती बाप्पा आणि इकडे आहेत बजरंग बलीचं दर्शन होतं. त्याच्यासमोर ही देवी आहे, हे बघा सुंदर. तिकडे शाळेत लग्न आहे त्या साईडला. आता आपण पुढचा प्रवास चालू करूया, Trek चालू करूया. चला या जंगलात वाघ पण आहे. चला Trek चालू झाला आपला आता इथून. हे बघा
Gorakhgad Killa एकवीसशे सदतीस फूट उंचीचा हा किल्ला गिरिदुर्ग प्रक प्रकारातील आहे. ठाणे जिल्ह्यातील कर्जत डोंगररांगेवरील रांगेवरील हा किल्ला ट्रेकरच्या दृष्टीने मध्यम समजला जातो. गोरखगड हा मुंबईकरांसाठी आणि पुणेकरांसाठी एका दिवसात करता येतो. गोरखगड आणि मच्छिंद्रगडाला तसा ऐतिहासिक वारसा नसला तरी त्यांच्या सुळक्यामुळे ते प्रसिद्ध आहेत. गोरखगड आणि मच्छिंद्रगडाच्या आजूबाजूचा परिसर प्रसिद्ध आहे येथील घनदाट जंगलामुळे.
नमस्कार मित्रांनो, गडावर येता या यायलाच पाहिजे, पण अशा पद्धतीचा कचरा कोणीही करू नका प्लीज. आपले गडकोट आहेत, सगळ्यांनी प्लीज निगा राखा आपल्या गडकोटांची.
स्वतःचा कचरा स्वतःने घेऊन जावा.
स्वतःचा कचरा प्रत्येकाने जरी एक एक बॉटल एक एक पिशवी खरी खाली घेऊन गेले ना तरी आपला गड स्वच्छ राहील. आम्ही आता आहोत गोरखगडावर, सगळ्यांनी याची नोंद घ्या प्लीज. रुपेशचे जे पण ब्लॉग बघतायत ना त्यांनी गडाच्या अशी परिस्थिती करू नका प्लीज. आपले गड आपले आहेत, आपल्या महाराजांनी आपल्या मावळ्यांनी त्याच्यासाठी खूप काही केलं आहे, प्राणांची आहुती दिली आहे. त्याच्यामुळे आपले गडकोट निदान तुमच्यावर काय होत नसेल तर निदान करू घा घाण तरी करू नका. स्वच्छता राखता येत नसेल निदान घाण तरी करू नका.
हो सांग.
गेल्या वर्षी इथे मी आलो होतो, त्या वरतून एक मुलगी पडली होती, ते डायरेक्ट इथेच आले होते खाली.
झालं सगळं. तर ती तुम्हाला खालची जागा दाखवतो जिथे मुलगी पडली.
म्हणून सर्वांनी सेफ या, सेफ जावा.
तिथून वरून पडलेली ती मुलगी, ते बघा त्या टोकावरून खाली पडलेली, इथे पडलेली खाली डायरेक्ट. हा बाबा आलेला आमचा Trekला आणि रात्री जाऊन ह्याला ह्याच्या अंगात आलेली ते पंख्या लटकत होती, डायरेक्ट वरती उचलीत नेत होती. तिथपासून तो येत नव्हता, Trekला आला नव्हता. पुन्हा ह्या Trekवर आलाय.
त्याच्या आम्ही मनात उम्मीद जागे केलेल्या
तो गेलेला जा पूर्ण गेलेला संपलेला, पण शेवटी तो वाचला कसा बिसा, ते अंगातून ती घेऊन निघून गेली. आणि आज परत तोच गड किल्ला एक्सप्लोर करायला आला आमच्यासोबत
जिद्दीने.
जिद्दीने आणि हौशीने. आणि आज आमचा नवीन माणूस आहे मयू, त्याला
चालतंय बाबांनो, तुमच्या आशीर्वादाने आलो इथपर्यंत.
तिथपर्यंत जायचं, तिकडे जायचं वरती.
कोणाचा रे माझा नाही बाबा आशीर्वाद,
आणि हा रोजचा आमचा ट्रेकर बघा दमलाय आज.
माझा आशीर्वाद नाही बाबा.
चला चढूया, वाट बघ कशी आहे.
ते जर बोललास ना
ह्या मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नाही.
तुझे ना
मंदिर लागलं खाली आपल्याला एक मंदिर लागलं. थोड्या वरती आल्यावर आपल्याला इथे एक कातलात कोरलेली गुहा दिसते, ती तुम्हाला दाखवतो काय आहे ते बघूया आपण आता. हे कसं
मस्ती करू नये कृपया.
कोरलेलं आहे, खड्डा गुहे टाईप कोरलेला आहे, काय नाही. Trek चालू झालाय आता. ह्या पायऱ्या आहेत कातलात कोरलेल्या, इथून आपण चढ चढतोय बघा. हा खालून इथून तिथून खरा पॅच चालू होतोय Trekला. ह्या कातलात पायात केलेल्या आहेत बघा. ह्या कातलातून आपल्या पायऱ्यातून वरती चढायचं आता. कातल पायऱ्या ते बघा, असं बरोबर जायचं आहे. सेम हरिहरी गड आहे तसंच आहे. हरिहरला अशी हरिहरला फक्त आपल्याला हे दिलंय, चिरंडी दिली अशी. आणि इथे एकदम जरा रिस्की पॅच आहे.
पायऱ्या चढायच्या वरती मस्त आहे की वरून खाली दिसतं ना, एवढा उंच आहे. हे बघा, एक नंबर असं वाटतंय. एक पॅच पार केल्यानंतर आपल्याला इथे वरती पाण्याचे टाके लागतं. हे बघा इथं लावलं आहे पाण्याचे टाके. आपण पाण्याचे टाके लावून बघूया कुठे आहे ते. असा इकडून जायचं आहे, साईडहून खाली गेला तर तोल जाईल खाली. एकदम साईडहून धरून धरून जायचं आहे. हे बघा खाली खोल किती बघा. आणि हे आहे ते पाण्याचे टाके, सुंदरसं पाण्याचे टाके आहे. पाण्यात मासे पण आहेत. हे पाण्याचे टाके बघायला येते नाही, रस्ता भागाचा आहे, एकदम रिस्की आहे. इकडे जरा सावकाश हवा हे जसं बघायला साईड साईडून धरून जायचं आहे आपल्याला. तोल जाऊ शकतो आपला खाली. आता आपल्याला जायचं इथे वरती.
धर माझा फोन.
दुसऱ्या पॅचला चढलो आहे आता आम्ही.
चढताना काय वाटणार नाही.
एकदम असं उंच वाटतोय, एकदम सुंदर आहे. रिस्क आहे,
पाण्याचं टाक इथे, पाण्याचं टाका आहे, पाण्याचं टाक.
रिस्क आहे पण इश्क आहे. आमच्याकडे माया आलाय, माया एकदम बिंदास आहे. आणि आता आपण आलोय इथे एक दरवाजा आहे, दरवाजावर आलोय. पहिल्या टप्प्यावर आपल्याला हे दरवाजा लागतं. आता आतमध्ये जाऊया.
दरवाजा लॉक करायची वेळ आली. चला मंडळी, तुम्हाला गुफा भेटेल.
पायऱ्या लागतात हे बघा, एकदम गुफा टाईप पाय पायऱ्या आहेत. आणि ह्या दरवाजातून बाहेरचा व्ह्यू बघायचा तुम्हाला, सुंदर असा व्ह्यू, एक नंबर दिसतो बघा समोर. आणि खाली पब्लिक बघा, एवढा उंच आहे खाली बघा. आपण फोटो काढ वरून आतमध्ये ह्या दरवाजावर वरती आल्यावर आपल्याला इथे वर जायचं आहे. आणि इथे एक पाण्याचा टाका आहे, पाणी नाही आहे, जाम झालं इथे. आता आपल्याला इथून वरती जायचं आहे बघा इकडे. चला बघूया वरती. हा बघू बघू थांब. काय लिहिलेलं आहे?
लिवलेला
अरे काहीतरी आहे रे, काहीतरी लिहिलेलं आहे त्यावरती. इथून आपण वर जायचं आहे. हा यावा पायऱ्या मस्त आहे, कातल काढायचं आहे बघा. हा बघा कातलात पायऱ्या कोरलेल्या आहेत, एकदम सुंदर आहे. आणि हा बाबू चढतोय वरती येतोय बघा. खाली बघा किती उंच आहे. इथून आपण वर चढतोय. मध्ये मध्ये पायऱ्या गायब झालेत, मध्ये मध्ये आहेत हे बघा. हा बघा येते. आता अजून आपल्याला तिसऱ्या पॅच इथून वर जायचं आहे अजून. आणि समोर हा एक किल्लाच आहे. हा कोणता आहे रे?
नाही रे, नाही कायच माहिती
आयडिया नाही, पण सुंदर आहे.
डोंगरावर चढायचं आहे, कातला ते बघा, खूप दमचक झालाय. आणि वरून आल्यावर एकदम सुंदर नजारा, सुंदर गारगार हवा. आपल्याला ते वर जायचं आहे. वरती आल्यावर इथे अजून एक पाण्याचं टाकं लागतं. पाणी जरा खराबच आहे बघा. आणि आपल्याला इथून आता वरती जायचं आहे. चला, वरती आल्यावरती समोर आपल्याला दोन दगडात कोरलेल्या मूर्त्या आहेत, तीन आहेत. आणि त्या मूर्त्यांच्या बाजूला ना एक पाण्याचा टाका आहे. हे बघा, हे पाण्याचा टाका आहे. पाणी तसं आहे स्वच्छ, थोडंफार मासे बिशे आतमध्ये आहेत, म्हणजे पाणी चांगलं आहे, कामाचं आहे. आणि आता आपण जाऊया रिटर्न. येस, इथे इथून आपल्या इथून पूर्व वरती वरती जायचं आहे परत. कोरलेल्या आपण मूर्त्या बघितल्या, हे एक पाण्याचं टाकं पण बघितलं. इथून आता आपल्या वरती आलो आहे आपण. इथे सुद्धा एक पाण्याचं टाका आहे बघा. हे बघा, सुंदर असं मोठं पाण्याचं टाका आहे. आणि इथून वरती झाल्यावर आपल्याला समोर हा एक चाफ्याचं झाड आहे बघा. हा चाफ्याचं झाड आहे. ह्या चाफ्याच्या झाडाच्या साईडून आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्यावर आपल्याला खाली पाण्याचे टाके दिसत आहेत. धान्य कुठं आहे का हे? सुंदर आहे बघा, सुंदर आहे एकदम. आणि इथे देवाची मूर्ती आहे बघा. आणि ह्या इथून आतमध्ये धान्य कुठं आहे काहीतरी असे, त्याच्यावरून दिसणारा निसर्ग बघा बाहेर असा एकदम सुंदर दिसतोय. प्यायचं पाणी आहे, स्वच्छ आहे, स्वच्छ पाणी. हा एक पाण्याचा टाका आहे. आता आपण पुढे जाऊया. वरती पाण्याचे टाके खूप आहेत. हा पण पाण्याचा टाका आहे. वरती ग्रीन ग्रीन झालं ह्याच्यावरती पाण्याचे टाके. ते पण पाण्याचे टाके आहे, सुकलं आहे हे. आणि हे पण ग्रीन ग्रीन आहे पाणी, पाण्याचं टाकच आहे बघा. गडावरची पाण्याचे टाके खूप आहेत. आणि वरून दिसणाऱ्या खाली बघा किती खोल आहे. खाली गेलात तर गेलात. आणि समोरचा हा बघा सुलका टाईप आहे, एकदम भारी. आणि ती खाली गाव आहेत. तो पुढे पाणी धरण आहे, धरण टाईप आहे. याच्यावर आलो आणि ते शिडी आहे बघा चढायला वरती, आणि वरती पायऱ्या आहे, ते जायचं आपल्याला. चला चालू करूया आपण चढायला चढायला.
वरून बघा ह्या पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या आहेत, साईडून साईडवर चढायचं आहे. आणि खाली लोखंडाची शिडी होती. तिसऱ्या पॅचवरती आपण आलो आहे. आणि बघा वरती आपले मित्र चढतायत. थोडा रिस्क आहे बघा, सेम काल हरिहरी गड आहे ना तसंच आहे. हे बघा खुंट्या दिल्या इथे पकडायला. हे बघा, हे बघा दिल्या अशा, हे धरायचा चढायचं वरती. आणि हे आपले मित्र चढतायत वरती, त्यांच्या पाठून मी पण चढतोय. एकदम उभा आहे ऐंशी डिग्री. फायनली आलोय इथे. वरती येऊन आपल्याला दिसते, वरती येऊन आपल्या समोरच पाण्याची टाका आहे, म्हणजे जायचं आहे बघा, साईड साईडून जायचं आहे. दम लागतोय. खूप दिवसांनी आम्ही Trek करतोय. फायनली टॉपवरती येऊन पोचलोय. हा भगवा आहे आपल्याला खालून दिसतो वरती टॉपवरती. आणि वरती आल्यावर हे समोर मंदिर आहे बघा, हा वरती झेंडा आहे, भगवा आहे आपला. मंदिरात आपण आता दर्शन घेऊया, नंतर आराम करूया जरा.
गडाचा माथा फारच लहान आहे. वर एक महादेवाचे मंदिर आणि समोरच नंदी आहे. माथ्यावरून समोरच मच्छिंद्रगड, सिद्धगड, नांदणी घाटाजवळील जीवधन असा सर्व परिसर दिसतो.
हे मंदिर आहे. अर्धा उतरलो, मयूर शिकलाय आमचा आता उतरायला. आता कसा पण चढ उतरेल तो.
लाईक करो, फॉलो करो.
लाईक करो, फॉलो करो, तोड दो. खाली उतरायला बघा एकदम डेंजर. डर के आगे जीत है.
इसको
घाबरू नकोस. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. असा सुंदर असा व्ह्यू.
उघडू काय पॅराशूट उघडू माझा मी?
हा भैया,
उलटा उतर, उलटा उतर, उलटा उतर.
खाली मोत दिख रे मोत.
आज मला नऊ
आरामात.
ही आहे घोरपड. अरे फोटो काढ घोरपडचा.
तुम्ही कधी बघत नसाल.
तुम्ही कधी बघितलीच नसाल, मी तुम्हाला दाखवतो. घोरपट वरती या. हे पकडून नेऊया काय?
अंदर जाना पड़ेगा.
देखा क्या?
हाँ.